स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोना ब्लॉग्समध्ये. तर मी आज चालले, तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे कार्यक्रम, तर आम्ही मी आता सध्या तिकडं चालले आणि माऊ आज काय घरी आहे, त्यामुळं आज माऊ घेऊन नाही जाणार मी माऊला. हो ना माऊ, तू नाही येणार ना माझ्याबरोबर?
होय.
होय नाही, हिला मी घेऊनच जाणार नाही. तर मीच माझं जरा एक दिवस मला पण जरा फ्री वातावरण भेटलं पाहिजे की नाही. तर मी असं छान तयार झाले, कारण सगळ्यांनी गुजराती साड्या घालणार होत्या पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी साधी सिंपल अशी साडी घातलेली आहे. हो ना? चला आता मी जाते. आणि ब्लॉग मी मला वाटतं बराच उशीर, मी आत्ता दीड दोन पावणे दोन वाजलेत तेव्हा मी ब्लॉग आत्ता स्टार्ट केलेला आहे. बघू आता काय काय होतं पुढं, तुम्हाला तर तुमच्याशी शेअर करणारच आहे मी. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मला पण दे ना थोडंसं मावचं वेफर्स. ती पण तयार होऊन बसली होती, पण आम्ही तिला घेऊन जाणार नाहीये. मी एकटीच जाणार आहे.
नो.
मला
मला.
बाय बाय. मी जाऊ ना?
बाय.
मी जाऊ का? तू बसशील ना घरात एकटी?
जा.
आता आम्ही चाललेलो आहे, मस्त दांड्या वगैरे घेतल्यात आम्ही दोघी जणी आहे, म्हणजे एकमेकींना सोबत असलं जरा बरं पडतं. यांनी घातली गुजराती साडी, पण <laughs> माझ्याच टायमाला शेवटला ना जरा गडबड झाली, पण ठीक आहे. असं बघ बघू आता तिथं जाऊन बाया नेमकं कोणत्या कोणत्या साड्या घातल्यात आहे का नाही.
हो.
दोन तर वाजले, दिलाय टायमिंग एकचा, आम्ही चाललोय दोन वाजता. मला वाटतं सगळ्यात लेट असणार आहे, पण ह्या तर म्हणतात की अजून बाया आल्याच नसतील. मग बघू आता किती आल्यात बाया, काय काय. मस्त एन्जॉय करू. काय दांड्या तर खेळायला येत नाही, पण बघू आता कशा बाया बायाला पण येते का नाही, नाही तर खेळायच्या कशा आपण गरबा खेळायचा, मस्त एन्जॉय करूयात.
आल्याच नसतील आणि. गरबा खेळायचा हो. गरबा खेळायचा.
चलो. आज कोजागिरी पौर्णिमा आहे ना, तर त्यानिमित्त आम्हाला दूध दिलेले आहे.
त्याला सोडा की.
खूप सारी धमाल मस्ती एन्जॉय करत आम आमचा असा दिवस गेला. आणि कोजागिरी पौर्णिमा पण होती, तर छोटा असा कार्यक्रम पण ठेवलेला होता. तो कार्यक्रम झाल्यावरती नंतर आमच्या दांड्या, गरबा आणि डान्स वगैरे असं चालू होतं. तर मी हा व्हिडिओ इथंच एंड करणार आहे, कारण घरी गेल्यावर तुम्हाला भरपूर काम आहेत. मला नाही वाटत की व्हिडिओ माझा शूट होईल, पण तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
झालं का? जायचं ना आता?
आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सगळ्यांनी हाय तरी करा ब्लॉग. हाय. चला जायचं ना? चला आता आमचा टाइम झालेला आहे. अ, जायचं ना? चला.
चला काहीतरी ऍक्शन व्हिडिओ काहीतरी करू ना, ती मगाची कॉमेडी व्हिडिओ करा.
कोणतो?
आताच आपण
आता काढला व्हिडिओ याच्यात.
काढलाय का?
काढला. आता टाइम पण झालाय, चला. काय फोटोज काढायचे का?
आमचे फोटो काढायचे आमच्या आमच्या लुदूचा ना आमचा लुदू.
हा व्हिडिओ.